एटीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
किनवट तालूक्यातील परोटी तांडा येथे तीन दिवसापासून सतत चालू असलेल्या मुसळधार पावसाने पाणी नागरिकांच्या घराघरात घुसून संसार उपयोगी साहित्य भिजून नागरिकांचे हाल. पंधरा वित्त आयोगाअंतर्गत प्राप्त निधी ग्रामपंचायतनी कशावरती खर्च केला? तो निधी पाणी पुरवठा, घनकचरा व्यवस्थापनासाठी, सांडपाणी व्यवस्थापनासाठी खर्च केला असता तर सांडपाणी सरळ नालीने गेले असते. ग्रामपंचायतने नाली बांधकाम केलंच नाही असे नागरिकातून बोलले जात आहे. घनकचरा तर गावाच्या मध्यभागी आहे, त्यामुळे रोगराईला आमंत्रणच आहे. ह्यास ग्रामपंचायतीचा नाकर्तेपणाच आहे.
हात साफवर टाका, हात साफवर, हात साफ.
अरे, पाणी काढून काढून त्रास याला कितीतरी काढा बघ ना, बघ ना जाणो.
हे इथं पाणी मावना गेलं.
कितीतरी काढा बघ ना, आले की नाही?
पाणी नाव.
आले की त्रास आहे याला.
त्रास.
नाही, नियोजन लागत ते लगेच घाण्याला काढून माझ्या नालीचं काढतो, नाली ग्रामपंचायत नालीचं काढतो, नाली घाण मिळत.
दे आजोबरने न्यूजन घालतो तू लगेच न्यूजन घ्या आजोबर. आणि देखणी रे न्यूजन घालतो तू देखण्यावर ना न्यूजन घालवतो माझं नाव न घेऊन आहो. खूप कोण तू सामनो.